Hey guys, welcome to my new blog. तो आज जा रहे हैं हम, किधर जा रहे हैं, क्या कर रहे हो, आपको देखना है तो एंड तक ब्लॉग देखना पड़ेगा। तो चलो चलते हैं, let's go.
सकाळ सकाळ निघलो होतो, म्हणलं चहा प्यावा, तर आलो तिथं चहा प्यायला थांबलो होतो रोडला, इथं लावली गाडी. मग काय चहा मागवला, चहा एक नंबर होता. चहा पिऊन चाललो होतो आता पुढे. तर चला भावाला विचारलं किती लांब आहे, तर भाऊ म्हणला इथून जवळपास आपल्याला बरंच लांब जायचं आहे, 60-70 किलोमीटर. मग काय म्हणलं चला आता जाऊया पुढं. तर चलो भेटू पुढे. हे दोघं म्हणले आम्हाला व्हिडिओमध्ये घे, त्यांना म्हणलं हाय बाय करा, त्यांनी केलं हाय बाय. मग काय पेट्रोल पंपावाल्यांनी पण आपल्याला आपल्याशी गप्पा आणल्या, चांगले बोलले चालले. तर आपण जायचं आहे नगरचा रस्ता आणि आपण आलेलो इकडे, तर आपल्याला जायचं इकडे. जायच्या अगोदर विषय काय झाला, भाऊ आला, भाऊ म्हणला की ते आपला यूट्यूब चॅनल मागतात असं तसं. मग काय आपल्याला म्हणलं आता एक सबस्क्रायबर वाढून तेवढाच, म्हणलं देऊन टाकावं आता यूट्यूब चॅनल. मग काय चला म्हणलं इकडे, म्हणलं यूट्यूब ID खोलली आणि पहिलं सबस्क्राईब केलं, कारण आपल्याला त्याचीच गरज आहे स्टार्टिंगला. आता काय सबस्क्राईब केलं तसं काय नाही, ते पण म्हणले सबस्क्राईब करा म्हणजे आम्हाला पण व्हिडिओ येते तुमचे. तर मग काय सबस्क्राईब केलं, तिथून निघलो. यूट्यूबची ID दिल्यावर परत तो म्हणला इंस्टाग्रामवरती आहे का, मग काय त्याच्यावर पण तो म्हणला फॉलो कर, मग फॉलो वगैरे केलं. म्हणलं चला आता निघावा, कारण आपल्याला झालता खूप उशीर. तर जाता जाता हा दादाने बाय बाय केलं, त्याला त्यांनी बाय बाय केलं, खूप खुश झाला तो पण, आम्ही पण, कारण आम्हाला पहिला असा कोणतरी व्यक्ती भेटलेला की त्याने होऊन ID मागितली की तुमची यूट्यूब ID काय आहे किंवा इंस्टाग्राम ID काय आहे. मी पण खूप खुश झालो, कारण फर्स्ट टाइम माझ्यासोबत पण झालेले, भावाला भारी वाटलं. असेच भेटले पाहिजेत, असं सबस्क्रायबर वाढले पाहिजेत आपले. फायनल आपण नगरमध्ये एंट्री केलेली आहे. आता आता जायचंय आपल्याला शोरूमवरती. शोरूमवरती कशाला जायचंय, गाडीची नंबर प्लेट आणि गाडीची सर्व्हिसिंग करायला. चला जाऊया मग.
फायनली आपण शोरूमवर आलेलो आहे. तर बघू शकता तुम्ही, आपण गाडी तिथं लावलेली आहे. तर गाडीची सर्व्हिसिंग वगैरे करते आता आणि बराच टाइम लागणार आहे, तर म्हणून आम्ही इथे एकदम निवांत बसलो. आता किती वेळ लागतोय, काय लागतोय काय माहित, तर वाट बघूया.
गाडी सर्व्हिसिंग करून आता चाललो होतो आपण घरी. इथे थांबलो होतो जेवायला, जेवण वगैरे केलं आता. आणि तिथे सर्व्हिसिंग करायची होती, तिथं आपल्याला काही शूटच करता आलं नाही, कारण की तिथं मोबाईल अलाउड नव्हतं शूटिंग काढायला. मग काय म्हणलं इथं, मग म्हणून इथं काढली. चला मग भेटूया पुढे, बाय बाय. तर मित्रांनो, आता आपण आलोय घराजवळ. मग काय, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्स मध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग
पुढच्या ब्लॉगला. बाय.
धन्यवाद.